पुणे शहरातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर गंभीर आरोप झाले आहेत. भाजपचे आमदार अमित गोरखे यांचे PA असलेले सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा सुशांत भिसे यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात रुग्णालय जबाबदार असल्याचा आरोप होऊ लागल्यानंतर रुग्णालयाने चौकशी समिती नेमली. या समितीचा अहवाल समोर आल्यानंतर भिसे कुटुंबियांनी प्रतिक्रिया दिली आहे. या प्रकरणावर प्रतिक्रिया देताना कुटुंबातील सदस्य म्हणाले, डॉक्टर धनंजय केळकर यांनी पत्राच्या माध्यमातून मांडलेले मुद्दे साफ खोटे आहेत. आम्ही डॉक्टरांना सांगूनच हॉस्पिटलच्या बाहेर पडलो होतो. यासाठी हॉस्पिटलचे CCTV footage खुले करा. CCTV footage माध्यमांना द्या, म्हणजे सत्य समोर येईल. तनिषा यांच्या आजाराबाबत खाजगी बाबी हॉस्पिटलने सार्वजनिक करायला नको होत्या. त्या कायद्याने गुन्हा आहे. याबाबत आम्ही कायदेशीर सल्ला घेऊन कारवाई करणार आहे. हॉस्पिटलने आमच्यासोबत चर्चा करायला हवी होती. डॉक्टर सुश्रुत घैसास यांचे नातेवाईक मानसी घैसास यांच्याकडे आम्ही IVF घेतले नसल्याचा राग डॉक्टर सुश्रुत घैसास यांना होता. सोशल मीडियाच्या माध्यमातून याला जातीय रंग देण्याचा प्रयत्न केला जात आहे, हे चुकीचे आहे. मानवतेच्या दृष्टिकोनातून विचार करावा. हॉस्पिटलने पत्र काढण्याऐवजी आमच्या समोरासमोर बसून चर्चा करावी. त्या दिवशी आम्ही हॉस्पिटलमध्ये जवळपास 5-5.5 तास होतो. हॉस्पिटलकडून तनिषा यांचा मानसिक छळ करण्यात आला, असे ते म्हणाले.
धनंजय मुंडेंना धक्का देणारा निर्णय आज माझगाव कोर्टाने दिलाय. कोर्टाने धनंजय मुंडेंची याचिका फेटाळली आहे. तसेच करुणा मुंडेंना 2 लाखांची पोटगी देण्याचा निर्णय कायम ठेवण्यात आला आहे. कोर्टाच्या या निर्णयामुळे करुणा शर्मांना मोठा दिलासा मिळाला. माझगाव सत्र न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी पार पडली. धनंजय मुंडे यांनी वांद्रे कौटुंबिक न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणारी याचिका देखील सादर केली होती. यामध्ये आतापर्यंत 4 सुनावण्या पार पडल्या. अंतिम सुनावणी काल पार पडली. यानंतर ही याचिका फेटाळण्यात आली. दोन्ही बाजू ऐकून घेतल्यानंतर कोर्टाने हा निर्णय घेतला. करुणा यांनी सादर केलेल्या कागदपत्रांच्या आधारे मुंडेंची याचिका फेटाळण्यात आली. करुणा मुंडेंना 2 लाखांची पोटगी देण्याचा निर्णय कोर्टाने कायम ठेवला आहे. धनंजय मुंडेंचे स्वीकृतीपत्र आणि इच्छापत्र करून मुंडेंकडून कोर्टात सादर करण्यात आले होते. तर करुणा मुंडे यांनी कोर्टात सादर केलेली कागदपत्रे खोटी असल्याचा दावा धनंजय मुंडेंच्या वकिलांकडून करण्यात आला होता. लातूर शहरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. लातूर महानगरपालिकेचे आयुक्त बाबासाहेब मनोहरे यांनी स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. ही घटना शनिवारी रात्री मनोहरे यांच्या शासकीय निवासस्थानी घडली. या घटनेने मनोहरे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तातडीने लातूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यांच्यावर तात्काळ उपचार सुरू करण्यात आले, परंतु त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे.
घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रिव्हॉल्व्हर ताब्यात घेतले आणि तपास सुरू केला. मनोहरे यांनी स्वतःवर गोळीबार करण्यापर्यंत असे काय घडले, यामागे काय कारण आहे याची माहिती घेण्याचे काम पोलिसांनी सुरू केले आहे. मात्र अद्याप कोणतीही ठोस माहिती मिळालेली नाही. या घटनेची लातूर शहरात जोरदार चर्चा सुरू आहे. नागरिकांमध्येही संभ्रम आहे. मनोहरे यांनी आत्महत्या करण्याचा प्रयत्न का केला असावा असा प्रश्न लोकांमधून विचारला जात आहे. मनोहरे यांनी कौटुंबिक कारणातून की त्यांच्यावरील कार्यालयीन तणावातून हा निर्णय घेतला अशी चर्चा लातूरकरांमधून होत आहे.
मुंडे मंत्री झाल्यानंतर हे जे दलाल लोक आहेत ते आमच्या घरात थेट स्लीपर घालून येत होते. आज या लोकांकडे अडीच अडीच हजार कोटींची प्रॉपर्टी आहे. पण आज मी ज्या घरात राहत आहे त्या घरावर कर्ज आहे. या कर्जाचे हप्ते सुद्धा भरले जात नाहीत. माझ्या मुलाच्या नावावर एकही गाडी नाही. मुंडेंना वाईट गोष्टींचे व्यसन लावून हे दलाल लोक मोठे झाले. आज मुंडेंचे भवितव्य पूर्ण उद्ध्वस्त झाले आहे. मला ज्याची भीती वाटत होती ते आज झाले आहे, अशा शब्दात करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडेंबद्दलच्या इतिहासातल्या गोष्टी समोर आणल्या. 29 डिसेंबर 1996 पहिल्यांदाच आमची भेट झाली. त्या दिवसापासून 2021 पर्यंत आमच्यात खूप वादविवाद झाले. त्यांची फॅमिली, माझी फॅमिली आणि आम्ही दोघांमध्ये खूप वाद झाले. तरी पण ते स्वतः आले, मी गेले नाही आणि त्यावेळी तो मी वाद काही केला नाही. मी शांत होते. पुढे धनंजय मुंडे मंत्री झाल्यानंतर असे खूप काही लोक आमच्या घरात येत होते, त्यांचे मित्र म्हणून. मित्र कशाचे, तर ते दलाल होते. राज घनवट, तेजस ठक्कर, पुरुषोत्तम केंद्रे या लोकांनी माझ्या नवऱ्याला वाईट सवय लावली. या गोष्टीचा मला अंदाज होता. मी त्यांना सावध सुद्धा करत होते, असेही करुणा मुंडे म्हणाल्या. सोलापूर शहरातील बाबू जगजीवनराम झोपडपट्टी परिसरातील दोन शाळकरी विद्यार्थिनींचा आज दूषित पाणी पिल्यामुळे मृत्यू झाल्याची परिसरात चर्चा आहे. शहरमध्येचे आमदार देवेंद्र कोठे यांनी घटनेची माहिती मिळताच तिथे पोहोचून महापालिकेच्या अधिकाऱ्यांनाही पाचारण केले. पोट दुखत असल्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये या मुली दाखल झाल्या होत्या. मुलींच्या मृतदेहाचे शवविच्छेदन झाल्यानंतर नेमका मृत्यू कशामुळे झाला याचे कारण समजणार आहे. आमदार कोठे यांनी दूषित पाणी पुरवठा बंद करून योग्य त्या उपाययोजना करण्याच्या सूचना प्रशासनाला केल्या.
न भरून येणार आहे. त्या गरीब कुटुंबातल्या मुलींचं निधन झालेलं आहे. मी त्यांच्या दुःखात सहभागी आहे. आज आम्ही सकाळी आमचे नगरसेवक कंपनी साहेबांकडनं निरोप आल्यानंतरनं महापालिका प्रशासनाला कळवलं. अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब व त्यांची सर्व टीम या ठिकाणी तातडीने आली आणि पाहणी केल्यानंतरनं लक्षात आलं की 2 लोकांचं निधन झालेलं आहे आणि आणखीन 2 लोक सिव्हिल हॉस्पिटलला उपचार घेत आहेत. हे चौघेजण याच भागातील एका शाळेत एकत्र शिकतात. त्यामुळं नेमकं कारण शाळेतलं आहे पिण्याचं का इकडचं आहे हे पूर्वी समजत नव्हतं. पण आम्ही इथं आत्ता आलोय, प्रत्यक्ष पाहणी केलं. इथल्या नागरिकांचं सगळ्यांचं मत आहे की ही जे लोक राहतात त्या सगळ्या गल्लीला अनेक महिन्या किंवा एखाद्या वर्षभरापासून काही कालावधीसाठी घाण पाणी येतं.
मेन चौकात काहीतरी चेंबरमधनं पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. त्या चेंबरमध्ये ज्यावेळेस गाळ असतो त्यावेळेस त्यांना घाण पाणी येतं आणि ते चेंबर साफ केल्यानंतर इतर काळी त्यांना पाणी स्वच्छ येतं आणि आत्ता मागच्या 8-10 दिवसात घाण पाणी आलेलं आहे आणि ते पाणी पिल्यामुळं झालं आहे असं त्या कुटुंबाचं मत आहे. परंतु आत्ता जी मुलीला इकडं तिचं शव आणलेलं आहे तिचं पोस्टमॉर्टम झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही त्या कुटुंबाला विनंती केली की जर त्याचं पोस्टमॉर्टम झालं तर योग्य निदान आपल्याला कारण समजेल आणि त्या अनुषंगाने आपण इतरांचे प्राण वाचवण्यासाठी आपल्याला ती मदत होईल. महापालिका आयुक्त आणि महापालिका प्रशासनाला आम्ही तशा सूचना केल्यात की महापालिकेची पूर्ण मेडिकल टीम येऊन फक्त या कुटुंबासोबत नाही तर ह्या सगळ्या झोपडपट्टी भागातल्या सगळ्यांची तपासणी होईल. नागरिकांनाही विनंती केली, जर कोणाला उलटी, जुलाब, ताप वगैरे असेल तर त्यांनी अंगावर न काढता त्यांनी समोर येऊन सांगून त्यांच्यावर उपचार करून घेतलं पाहिजे. ह्या अनुषंगाने आम्ही आता सूचना केलेल्या आहेत. आणि एका मुलीचं पोस्टमॉर्टम आता सध्या चालू आहे, त्याचाही रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला कळेल. आता काहींचं म्हणणं आहे की पांढऱ्या पेशी कमी झाल्या होत्या, तर हे कशामुळे झाल्या होत्या हे निदान झाल्यानंतरच आपल्याला कळेल. परंतु जे आज डोळ्यासमोर घाण पाणी वगैरे आलेलं दिसतंय याही गोष्टी चुकीचं आहे. त्या गोष्टी थांबवण्यासाठी देखील सूचना केलेल्या आहेत. आयुक्तांनी तात्काळ ते काम हाती घेण्याच्या सूचना संबंधित विभागाला देतो असं सांगितलं.
राज्यात अपात्र रेशन कार्ड शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. 1 एप्रिलपासून या मोहिमेला सुरुवात करण्यात आली आहे. संपूर्ण महिनाभर ही मोहीम राबवण्यात येणार आहे. राज्यात बांगलादेशी घुसखोर आढळून येत आहेत. या घुसखोरांकडे आधार कार्ड, रेशन कार्ड अशी कागदपत्रे आढळून आली आहेत. या कागदपत्रांच्या आधारे हे लोक सरकारी योजनांचा लाभ घेत आहेत. त्यामुळे आता बांगलादेशी घुसखोरांसह अन्य कोणत्याही विदेशी नागरिकाला रेशन कार्ड दिल्याचे आढळून आल्यास ते रद्द करण्यात येणार आहे. अन्न व नागरी पुरवठा विभागाने याबाबत एक आदेश जारी केला आहे. अंत्योदय, केशरी आणि शुभ्र या सर्वच शिधापत्रिकांची आता तपासणी होणार आहे. अपात्र रेशन कार्ड आढळल्यास तातडीने रद्द करण्यात येणार आहे. या मोहिमेत रेशन दुकानदारांना अर्ज देण्यात येणार आहेत. हा अर्ज भरून घेतल्यानंतरच कोण अपात्र आहे याची माहिती समोर येणार आहे. कार्डधारकांकडून मिळणारी माहिती तपासणी करण्यासाठी जबाबदारी अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या क्षेत्रीय कार्यालयांवर राहील. त्यांच्याकडून या माहितीची शहानिशा केली जाईल. ज्यांनी रहिवासी असल्याचा पुरावा दिला नसेल त्यांना 15 दिवसांची मुदत दिली जाईल. मुदतीत त्यांनी पुरावा सादर केला नाही तर असे रेशन कार्ड रद्द केले जाईल.
काही दिवसांपासून अवकाळी पावसाने थैमान घातलं असताना आता पुन्हा एकदा हवामानात मोठा बदल होणार आहे. भारतीय हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील अनेक भागांना उष्णतेच्या लाटेचा फटका बसणार आहे. 5 ते 8 एप्रिल दरम्यान उष्ण आणि दमट हवामान राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. हवामान विभागाने मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सोलापूर आणि लातूर या 9 जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. या काळात तापमानात मोठी वाढ होण्याची शक्यता असून नागरिकांनी आरोग्याची विशेष काळजी घ्यावी असे आवाहन करण्यात येत आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यात उन्हाची तीव्रता दिवसेंदिवस वाढत आहे. वाढत्या उन्हामुळे
नागरिक हैराण झाले आहेत. सकाळी 9 वाजल्यापासूनच उन्हाचे चटके बसत आहेत. परिणामी जनजीवन विस्कळीत झाल्याचे दिसून येत आहे. प्रादेशिक परिवहन कार्यालय सोलापूर या कार्यालयात लवकरच दुचाकी वाहनांसाठी नवीन मालिका सुरू करण्यात येत आहे. वाहनांची नवीन मालिका चालू होण्याच्या दिवशी प्रादेशिक परिवहन कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणावर इच्छुकांची गर्दी होते व त्यामुळे कार्यालयीन व्यवस्थेवरचा ताण व नागरिकांना होणारा त्रास कमी व्हावा व त्यांना हवा असणारा आकर्षक नोंदणी क्रमांक उपलब्ध असल्यास त्यांना सुलभतेने तो मिळण्यासाठी ज्या दुचाकी वाहन मालकांना आकर्षक तसेच पसंतीचे क्रमांक विहित शुल्क भरून हवे असतील त्यांनी 7 एप्रिल 2025 रोजी सोबतच्या वेळापत्रकानुसार कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सकाळी 11 ते दुपारी 4च्या दरम्यान विहित नमुन्यातील अर्जामध्ये कार्यालयाच्या नवीन नोंदणी विभागात DD, पत्त्याचा पुरावा, आधार लिंक मोबाईल नंबर, ओळखपत्र, पॅन कार्डच्या साक्षांकित प्रतीसह स्वतः जमा करावा. सदर DD फक्त DYRTO Solapur यांच्या नावे नॅशनलाइज शेड्यूल्ड बँकेचा असावा. या व्यतिरिक्त इतर नावाचे DD बाद ठरवले जातील. अर्जासोबत केंद्रीय मोटर वाहन व महाराष्ट्र मोटर वाहन नियम 1989च्या नियम 4(5) अ मध्ये विहित केलेल्या पत्त्याच्या पुराव्याची साक्षांकित प्रत सादर करणे आवश्यक असेल. एकाच नंबरकरता एकापेक्षा जास्त अर्ज आल्यास त्याची यादी 7 एप्रिल 2025 रोजी दुपारी 5 वाजता कार्यालयीन नोटीस बोर्डवर लावण्यात येणार आहे. एकदा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक बदलून देता येणार नाही. नोंदणी क्रमांक राखून ठेवलेल्या दिनांकापासून 180 दिवसांच्या आत नोंदणीसाठी वाहन सादर करून वाहन क्रमांक प्राप्त करून घ्यावा, अन्यथा राखून ठेवलेला नोंदणी क्रमांक आपोआप रद्द होईल व फी सरकार जमा होईल. कोणताही विशिष्ट नोंदणी क्रमांक राखीव ठेवण्यासाठी प्रदान केलेली फी कोणत्याही परिस्थितीत परत करता येणार नाही. दुचाकी वाहनांच्या मालिकेचे वेळापत्रक MH 13 EU 7 April 2025 तिप्पट शुल्काचे अर्ज. परिवहन संवर्ग वाहनांसाठी नियमित अर्ज स्वीकारणे वेळ 11 ते 4. 7 एप्रिल 2025 सायंकाळी 5 वाजता यादी जाहीर. 8 एप्रिल दुपारी 2 वाजेपर्यंत बंद लिफाफ्यात लिलावासाठीचे DD स्वीकारणे. 300पेक्षा जास्त रकमेचे DD जमा करणे गरजेचे. 8 एप्रिल 2025 तिप्पट शुल्काच्या आलेल्या अर्जांसाठी व परिवहन संवर्ग वाहनासाठी आलेल्या डबल अर्जाचा लिलाव 4 वाजता आयोजित करण्यात आला आहे, अशी माहिती सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी सोलापूर यांनी दिली आहे. महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सोलापूर दौऱ्यानिमित्त सोलापूर विमानतळ येथे सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार देवेंद्र कोठे यांच्या उपस्थितीत इच्छा भगवंताची मित्रपरिवाराच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष तथा इच्छा भगवंताची मित्रपरिवाराचे मार्गदर्शक किसन जाधव यांनी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना शाल, गुलाबपुष्प आणि महाराष्ट्र राज्याचे जाणता राजा श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनचरित्रावरील पुस्तक भेट देऊन त्यांचा विशेष सत्कार केला. आमदार देवेंद्र कोठे यांनी ही भेट घडवून आणली. याप्रसंगी भाजपचे ज्येष्ठ नेते शहाजी पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर उपाध्यक्ष उमेश जाधव, सरचिटणीस संतोष गायकवाड, माणिक कांबळे, वसंत कांबळे, महादेव राठोड, आनंद गाडेकर यांची उपस्थिती होती. नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे सोलापूरचे तत्कालीन पालकमंत्री असताना सोलापूर शहराच्या सर्वांगीण विकासासह प्रभाग 22च्या नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला. त्यानिमित्त त्यांचा सत्कार करण्याचा योग शहर मध्य विधानसभा मतदारसंघाचे आमदार देवेंद्र कोठे यांच्यामुळे लाभला. त्यानिमित्त त्यांचे आभार देखील यावेळी किसन जाधव यांनी मानले. महायुतीचा घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या अडचणी निधींसंदर्भात आपण नेहमी सहकार्याची भूमिका दर्शवल्याचे यावेळी नामदार विखे पाटील म्हणाले. या सत्कार सोहळ्याप्रसंगी इच्छा भगवंताची मित्रपरिवारचे पदाधिकारी व सदस्य यांची उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्य विकासाच्या दृष्टीने अग्रस्थानी आहे. या पुढील काळात देखील महाराष्ट्र सरकारच्या सर्व लोककल्याणार्थ योजना तळागाळातील नागरिकांपर्यंत पोहोचवा, अशा सूचना देखील यावेळी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी किसन जाधव यांना केल्या.